समस्त गणेश भक्तांना चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, गोवन वार्ताच्या मंगलमूर्ती मोरया या डिजिटल मालिकेत आपण बघत आहोत गोव्याच्या वैभवशाली आध्यात्मिक परंपरेचा प्राचीन वारसा जपणारी गणेश चतुर्थी. आजच्या भागात आपण बघणार आहोत फर्मागुडीतील श्री गोपाळ गणेश मंदिराच्या निर्मितीमागची कथा. गोव्यातील आताचा फोंडा तालुका पूर्वी अंत्रुज महाल या नावानं ओळखला जायचा. सोळाव्या शतकात या भागावर बांदिवडेच्या सौंधेकर घराण्याचं राज्य होतं. याच राजघराण्यात हापो नावाचा गुराखी राहत होता. ही आख्यायिका आहे goa मुक्तीच्या शंभर वर्षांच्या आधीची. तो गुराखी फर्मागुडीच्या माळरानावर गायी चरायला घेऊन आला होता. तेव्हा त्याला श्री गणेशाची साधारण एक फूट उंचीची दगडी मूर्ती सापडली. त्यानं नारळाच्या झावळांपासून बनवलेल्या मंडपात तिची स्थापना केली. नंतर अनेकांना त्याची प्रचिती यायला लागली. तो गुराखी गायी सांभाळायचा, त्यामुळंच हा गणेश गोपाळ गणपती नावानं प्रसिद्ध झाला. goa मुक्तीनंतर चोवीस एप्रिल एकोणीसशे सहासष्ट रोजी गोव्याचे पहिले मुख्यमंत्री दिवंगत दयानंद बांदोडकर यांनी याच गणपतीसाठी सुंदर मंदिर उभारलं. बांदोडकर यांनी त्यांच्याकडे असलेल्या पंचधातूच्या गणेश मूर्तीचीही इथं स्थापना केली आहे. हे मंदिर प्राचीन आणि आधुनिक अशा दोन्ही वास्तुकलांचा आविष्कार आहे. भारताच्या मंदिर स्थापत्य कलेचं हे एक उत्तम उदाहरण आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या उजवीकडं सुंदर दीपमाळ आहे. मंदिर परिसर हिरवळीनं नटलेला असून इथं दरवर्षी गणेश जयंती उत्सव भाविकांच्या लक्षणीय उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. अनंत चतुर्दशीला गुढी उभारण्याची परंपरा या मंदिरामध्ये आहे. याशिवाय संकष्टी, अंगारकी आणि विनायकी चतुर्थीला मंदिरावर रोषणाई केली जाते. श्रींच्या दर्शनासाठी या ठिकाणी भाविकांची गर्दी नेहमीच लागलेली असते. गोव्यात आल्यानंतर फोंडा भागात जाताना तुम्ही आवर्जून या गणेशाचं दर्शन घ्या. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्याच्या समृद्ध वारशाची नेमक्या शब्दात माहिती घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.